Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत 3 हजारांच्या वर लाभार्थ्यांनी घेतले प्रशिक्षण. वर्धा येथील पीएम विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्ती सोहळ्याचे करण्यात आले थेट प्रक्षेपण. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत यम पॉवर प्रगती यांच्या माध्यमातून बुलढाणा येथील देशमुख मंगल कार्यालयात लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येत असून 8 मार्च 2024 पासून सुरू झालेल्या या प्रशिक्षण शिबिरामध्ये टेलर, राजमिस्त्री, कार्पेंटर, चर्मकार व सलून व्यवसायाविषयी आतापर्यंत 3 हजारांच्या वर लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. आज 20 सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत वर्धा येथे पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा पार पडला. या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण या शिबिरामध्ये करण्यात आले. या कार्यक्रमाला यम पॉवर प्रगतीचे head officer Satish Rana, centre head Komal Agarwal यांच्यासह प्रशिक्षक व कर्मचारी उपस्थित होते.
इसके पश्चात मैं आमंत्रित करना चाहूंगी कीर्ति संतोषराव रावेकर, महाराष्ट्र के वर्धा.
गणेश राऊत.
महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातली. पीएम विश्वकर्मा योजनेचा जे उद्दिष्ट होतं ते उद्दिष्ट असं होतं, प्रोसिजर टूलकिटसाठी कोणता GR आपला होणार आहे ते तुम्हाला लवकरात लवकर कळवण्यात येईल, बरोबर. तर आज 20 सप्टेंबर बघा, गेल्या मागच्या वर्षी मोदी साहेबांनी ही योजना लॉन्च केली होती, बरोबर. जेव्हा 20 सप्टेंबर रोजी
ये इसका जो नाम है विश्वकर्मा, वो हमारे यहाँ भगवान को बोला जाता है, भगवान की दर्जा है, वो भगवान को हम लोग पूजते हैं। स्पेशली जब आप उत्तर भारत की तरफ जाओगे, ये आपका बिहार हो गया, उत्तर प्रदेश हो गया, दिल्ली हो गया, पंजाब, हरियाणा और असम, तो उधर क्या होता है कि इनका जो है हर साल 17 सितंबर को हम लोग पूजा करते हैं। उस दिन जितनी भी फैक्ट्रियाँ रहती है सभी बंद रहता है।
सर, हा कार्यक्रम पीएम विश्वकर्मा योजना यांच्या अंतर्गत पार पडलेला आहे. इम्पॉवर प्रगती ही कंपनी असून यामध्ये आतापर्यंत 3000 कॅन्डिडेटला प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. आणि इथे बरेचसे ट्रेड आपण चालवतो, जसे की टेलर होता आपल्याकडे, बट आता तो नाही आहे. कार्पेंटर आहे, मिस्त्री आहे, बार्बर आहे आणि त्याच्यानंतर आपल्या इथे कॉबलर म्हणजे चर्मकार हे पण प्रशिक्षण सुरू.
योजनेमध्ये ट्रेनर जे येतात सर, त्यांना 500 रुपये पर डे मिळतो 5 दिवसाचा. 500 रुपये पर डेनं सर 2500 रुपये होता, पण त्यांना 4000 मिळतात. त्यांच्या गावापासून सेंटरपर्यंत येण्याचं भाडं वगैरे त्यांना त्याच्यात मिळते. आणि ट्रेनरला एक टाईमचं जेवण इथं आहे आणि 3 लाख रुपयाचं त्यांना लोन मिळते. ते फर्स्ट लोन 1 लाख रुपये आहे, 18 महिन्यामध्ये त्यांची फेड आहे.